सर्व गोविंदा सहित आपण मैदानामध्ये यायचं आहे.
क्या बात है,
जोरदार टाळ्यांनी आपण मंचावरील सर्व कलाकारांचं आणि मैदानामधील गावदेवी गोविंदा पथक भूतेच्या सर्व खेळाडूंचं स्वागत करूया.
क्या बात है. एकदम जबरदस्त कोळी नृत्य आणि जबरदस्त परफॉर्मन्स या कलाकारांकडे झाले आणि याच्याबद्दल यांचं कौतुक म्हणून या ठिकाणी डीबी कन्स्ट्रक्शनकडून यांचं स्वागत केलेलं आहे, कौतुक केलेलं आहे. आणि याच्यानंतर पुढील ताबा घ्यायचा आहे पुढील संघाने आणि आपली परफॉर्मन्स, आपला जो सादरीकरण आहे तो करायचा आहे. सर्व कलाकारांतर्फे सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा विनंती की जे पथक आलेले असतील त्या पथकांनी आपल्या स्टेजच्या
दरवाजाजवळ गेटच्या प्रवेशाजवळ जे आहे तरी मागे ये ना जरा, मला जाऊ द्या पुढे, तुम्ही त्यांनी रस्ता अडवून
कृपया इथे या डाव्या
वारंवार सूचना करायला पाहिजे का?
बाजूला जे प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षकांना विनंती आहे की आपण जरा इतरत्र व्हायचं आहे, कारण इथून संघ येणार, त्यांच्या संघांची एंट्री आहे आणि संघांची एंट्री आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून, केबलच्या माध्यमातून लोकांना दिसत आहे, तेव्हा हे संघ पूर्ण दिसणं गरजेचं आहे. तर मी विनंती करत आहे या सर्व इथे जे प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षकांना की आपण कृपया या ठिकाणून जागा सोडायची आणि त्यांना यायला संधी द्यायची आहे. आणि पुढील जो संघ आहे त्या संघाने स्टेजचा ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे आणि आपला जी तयारी आहे ती तयारी दाखवायची आहे. आणि आपण पूर्वी कोणती
योगेशजी 2 मिनिटं फक्त. सर फक्त सर्व गोविंदांसाठी सलामी किती थरांची असेल आणि पात्रता फेरी किती थरांची असेल ते फक्त जाहीर करावं.
या ठिकाणी सलामी 5 थरांची आहे पुरुषांसाठी आणि पात्रता फेरी 6 थरांची आहे. याची नोंद सर्वांनी घ्यायची.
7-7 पात्रता फेरी 7 थरांची पुरुषांसाठी आहे
पात्रता फेरी 7 थरांची आहे पुरुषांसाठी.
आणि महिलांसाठी 5 थरांची आहे आणि 4 थर त्या लावून पारितोषिक घेऊ शकतात. तर हा संघ आहे, संघाने आपण किती थर लावणार त्याची ग्वाही आम्हाला द्यायची आहे आणि त्याच्यानंतर थर लावायला घ्यायचे आहेत. आपण किती थर,
आणि पुन्हा एकदा सर्व गोविंदा पथकांना एक विनम्र विनंती वजा सूचना आहे की सर्व गोविंदा पथकांनी जो उंचावरती सर्वात वरती असणारा गोविंदा आहे त्याला हार्नेस लावणं, हार्नेस बांधणं बंधनकारक आहे, अन्यथा सर्वस्वी जबाबदारी तुमची असेल. त्यामुळे धन्यवाद.
धन्यवाद. कृपया सगळ्यांनी याची नोंद घ्यायची, सगळ्यांची नोंद घ्यायची.
पण येणाऱ्या सर्व गोविंदा पथकांना विनंती आहे.
आणि आत्ता जे गोविंदा पथक आले असेल त्यांना विनंती आहे की स्टेजच्या डाव्या बाजूला एक सुंदर असा आपण छोटा स्टेज बांधलेला आहे आणि तिथे आपण नाव नोंदणी करायची आहे. त्यामुळे आपली जी एंट्री आहे ती एंट्री तिथे पहिली करायची आहे, त्यामुळे तुम्हाला लगेच तिथे आपण चान्स देणार. पुढील सूत्र
धन्यवाद. मी फक्त गोविंदा पथकाला विनंती करतो की तुम्ही आता किती थर लावणार आहात ते फक्त सांगायचं आहे. 5 थर.
मोरया. जय.
क्रेन चालकाला विनंती आहे की थोडासा क्रेन थोडं शक्य असेल तर पुढे घ्यायचं आहे.
आणि क्रेनवरती जे लोक बसले त्यांना विनंती आहे की आपण खाली उतरायचं आहे. क्रेनवरती कोणीही बसू नका कृपया. सगळ्यांना विनंती आहे की क्रेनवर कोणीही बसू नका.
गावदेवी गोविंद पथकाला विनंती आहे, आपण जर का सज्ज असाल तर आपण सुरुवात करायची आहे मनोरा उभारण्यासाठी. बोला गणपती बाप्पा!
आणि 5 थरांची सलामी देऊन यशस्वीरित्या हा मनारा गावदेवी गोविंदा पथक भुते यांनी या ठिकाणी साकारलेला आहे, उभारलेला आहे. त्यांचं अभिनंदन करण्यासाठी सर्व रसिक प्रेक्षकांनी जोरदार टाळ्यांचा वर्षाव करण्यास काहीच हरकत नाही. एकदा जोरदार टाळ्या या सर्व गोविंदा पथकातील सर्व गोविंदांसाठी झाल्याच पाहिजेत.
आणि आमच्या डीजेचा नाद तर अजिबात करायचा नाही. एकच सॉन्ग लावणार, वातावरण हलवणार. माहिती ना मग कसं नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
चला यायचं, चला लवकरात लवकर.
Yes, yes,
गावदेवी गोविंदा पथक आपण सलामीचं पारितोषिक स्वीकारण्यासाठी कृपया मंचावरती यावं अशी आपणास विनंती करतो. गावदेवी गोविंदा पथक भुते आपल्या सर्व गोविंदांना विनंती करतो की आपण.